कसं आहे, कुठं आलाय तू आज? चल तिकडे, तिकडे चल मग. चल रे बाबा तिकडं, इकडं नको. चल तिकडे, चल चल तिकडं. तिकडं नाही जायचं, कुत्रं येतंय. जरा सोडलं बाहेर तर पार इकडं आलंय भाभीच्या घराच्या इकडं. हल, जरा घाबरणं गेले. हाय का, हाय का? तिकडे जायचं त्या शिड्यावर, ते इकडे बाजूच्या घराच्या वरी चार चार माळ्याचं आहे ते. कुठं मी त्यांच्या मागं पडू? हां, सोडलं थोडा वेळ तर नाही. एखादा बोका बिका असल्यावर तर टाकल ना घुसून. हल, थोडं फिरल म्हणून वरडू लागले म्हणून सोडलं तर ह्याचे नाटकं चालू झाले ते. हां, कसं करावं? पाऊस आहे. हां, ह्याला लय हवा लागली आहे. सुबा काय नाही आता, सुबा शांत आहे, आजारी पडल्यापासून तिनं काय एवढंही करत नाही. पण ह्याला लय लागलंय. इवळतंय कसं, मामा मामा करतंय. सोडा बाहेर. इथं बसून बाहेरची देखरेख करायची आहे का? काल कुत्र्याला कसं घाबरून पळालं होतं. नाही सोडलं ना वरडत राहतंय नुसतं. थोडंफार सोडलं की मग बसते. बघितलं का ते चिमुरडं माझं बसले वर तिथं. हे काय तिथं आहे वरती. सुबा, ए म्हणू, कुठं बसली ग? चिबडं माझं बडं नाही म्हणून येत नाही आता खाली, है ना? है का? है का, है का, है का, है का, है का? लय आगाव झाल्या टप्प्या. घाबरत तर जरा नाही आता. छत्रीला घाबरत नाही, काडीला घाबरत नाही. बघा बसताना कसं बसवलं. पण माया बी तेवढंच करतात हं. त्यांना कळतं आपल्याला कोण जीव लावतंय काय नाही. मुख्य जनावर आहेत पण प्राण्यांना माया असते. मी उठले नाही लवकर तर दोन्ही उशा पायथ्याला. सुबा आजारी पडल्यापासून तिच्याजवळ जात नाही.